ते गुलाल काढा गुलाल
नारळ सोलून घ्या रे.
अरे तेच पाणी
खडी साखर आणली.
पांगरी गावच्या पाझरतलावाचे जलपुजन करताना या ठिकाणी पांगरी गावचे सरपंच, उपसरपंच, गावकरी तसेच पाटिल.
टाक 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 गुलाल परत.
फिरून घे ना.
ये.
चला ते समजा मिळून सोडू ना, समजा नाही हातात धरायचं, मग सोडायचं.
काय करा अगोदर आहे ना पूजा करा मग सगळे
या या हो, या ना.
या भाऊ या.
या ना.
श्रीराम भाऊ या. परत बाजूला कॅमेरा.
बरं थोडा माग सापान या ना. राजू ये ए राजू.
ए, ये ना राजू, या ना. या पुढे या. अरे ये.
अरे काय मोठं नाही बारीक, या पुढं.
ये.
राजू मग काय
हा, पूजा कर.
सगळे वजन घातलं सारखं राहतील.
म्हाताऱ्याचं नाव चांगलं काय होते?
नंतर नाव तरण्याची आहे ना.
तुम्ही म्हातारे होणार आहे का होते का नाही? नाही, पण तरी काय, अरे आता इकडून पुढे तुमचंच काम आहे.
शेवटची पूजा माग द्या बुवा.
राखायचंय.
राखायचंय.
हा, राखायचंय जरा.
राखण झालं पाहिजे चांगलं.
कैलास शेट घ्या.
मला फुलं आले. हॅलो. ए, गुलाल नाही लावला रे.
लावायचंय ना गुलाल.
पांगरीला.
इकडे गेले काय
बरोबर
एक कुत्री राहील एवढं राहिलं बस.
अरे शिवराम भाऊ ये.
अरे मासे लागलं सांगतो, इकडे निघाला तिकडे निघाला, पटकन घ्या हे करून तर.
हा ना.
ते ना
अरे ये देवराम केलं का पूजा?
सोमा ये ना. अरे ये का काढते बूट, पूजा करून घे चल.
ए देवराम ये पूजा करू तू कर.
फुलं संपेपर्यंत करा.
फुलं थोडे फुलं टाका.
ए देवराम याला पूजा कर.
असं लांब नाही करावं लागेल.
थोडी खळी टाक ना आधी आत पडायचं ना.
नाही तर पाय द्या.
नाही नाही खाली नका.
मधुकर पिक्चर पाण्यात घुसला होता.
बोलायला द्या ती खडी साखर द्या वाटायला.
इकडे फिरवला लोकांना थोडी. काय एवढी लोक होते नाही तर तिकडेच नारळ फोडी जायला किती संख्या होती, काय होती काय.
आपण येईन ना.
नारळ फोडायचे टायमाला तिकडे करायची तेव्हा फोडायची.
सांगा.
नाना निबारा बुक्कीत फोडीत होते, तुम्हाला दगडाव फुटा ना काय कळा
हा ना,
हा ना फुटला तो उभाच फुटला.
आपल्याला.
बरं झालं ना मग.
देऊ का पाणी सोडून?
मग.
हा, दे सोडून. कोणाला खायचं तर खाऊ द्या, पोरं खाते.
खातील ना.
बरं जेवायला सगळे फाट फाट.
आज या ठिकाणी आमच्या पांगरे गावचं जे धरण आहे ते काल या ठिकाणी ओव्हरफ्लो झालं आणि त्यानिमित्तानं आज आमच्या गावामध्ये आमच्या गावचे सरपंच, उपसरपंच तसेच सगळे गावचे विविध पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज आमच्या या धरणाचं जलपूजन झालं. गेली तीन चार वर्षे हे धरण काही भरलं नव्हतं, परंतु आज दोन चार दिवसापासून होणाऱ्या अति अति पावसामुळं आमच्या गावचं हे धरण भरलं, म्हणून आमच्या या गावचे जे नागरिक आहे ते सगळे खुश झाले. या धरणाचं आम्हाला आमच्या शेतीसाठी फार मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. तसेच पिण्याच्या पाण्याची समस्या आमची दोन वर्षाची मिटली, त्यामुळं लोक आनंदी झाले आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.